राम राम मंडळी, तमाम bailgada शौकीनांना ज्या मैदानाची सगळ्यात जास्त आतुरता लागली होती आणि ज्या मैदानाचा निकाल ऐकण्यासाठी त्यांचे कान आसुसलेले होते त्या मैदानाचा फायनलचा फेरा शेवटी आत्ता पळून आला. म्हणजे खऱ्या अर्थानं मैदानाचा निकाल कालच लागायला पाहिजे होता, पण अंधार पडल्यामुळे काल फायनल झाला नाही. फायनल आज होणार होता. नऊचं दहा वाजलं, दहाचं अकरा वाजलं, अकराचं बारा वाजला, तरी बी फायनलचा फेरा काय पळून येत नव्हता. आणि शेवटी आत्ताच फायनलचा फेरा पळून आला आणि नुकता म्हणजे राडा झाला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे नक्कीच आज पुन्हा एकदा कोरेगावच्या मैदानामध्ये नवीन चेहऱ्यानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. वर्चस्व राहिलं ते म्हणजे स्वराजचं आणि वर्चस्व राहिलं ते म्हणजे जलवाचं. लगा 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 काय बोलावं, जबरदस्त पळ दाखवत गट काढला होता, जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सेमी काढला होता आणि फायनलला सुद्धा swaraj आणि जलवानं अगदी सुट्टा निकाल घेत, म्हणजे निकालात कोणतंही म्हणजे तू तुम्ही मी ठेवलंच नाही, एकदम क्लिअर खट्ट निकाल देत त्यांनी आज या Hindkesari किताबावर स्वतःचं नाव राखलं. swaraj आणि जलवा, मनापासून अभिनंदन. धामनेरकरांचा आठशे पंचावन्न swaraj आणि त्याच्या जोडीला पळाला चचेगावकरांचा जलवा. खरंच जबरदस्त गाडी पळाली, एक नंबर गाडी पळाली, अगदी मन प्रसन्न झालं. म्हणजे म्हणतो ना आपण, हे bailgada क्षेत्र इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं, तसाच काहीसा प्रकार इथं घडला. कारण इतके चांगले चांगले रती महारथी आजच्या मैदानामध्ये फायनलच्या फेऱ्यामध्ये होते की निकाल काय लागेल काय नाही ह्यामध्ये संभ्रम होता, पण हे सगळे संभ्रम बाजूला सारत पुन्हा एकदा नवीन चेहरा उजेडात आला. मनापासून अभिनंदन swaraj आणि जलवा या जोडी, तर मनापासून अभिनंदन, जबरदस्त पळ दाखवला. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या क्रमांकावर जी गाडी राहिली ती म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह आणि त्याच्यासोबत होतं मानघरचं वादळ. जबरदस्त गाडी पळाली होती गटाला, जबरदस्त गाडी पळाली होती सेमीफायनलला, पण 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 सेमीफायनलला निकाल घेतला होता सर्जा आणि बावऱ्या, थायमान ग्रुप यांच्या बावऱ्यानं, पण ती गाडी फॉल होती असा पंचांचा निर्णय आला आणि त्यानंतर त्या गाडीला बाद ठरवण्यात आला आणि निकाल गेला रायफल आणि वादळच्या पदरामध्ये आणि त्यामुळेच रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि वादळ फायनलसाठी पात्र ठरली. फायनलमध्ये जबरदस्त पळ दाखवत त्यांनी खऱ्या अर्थानं आठ नंबर तासावर वर्चस्व गाजत गाडी जबरदस्त पळाली आणि फायनलमध्ये दुसऱ्या क्रमांकावर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वादळ यांना समाधान मानावं लागलं. पण नक्कीच गाडी जबरदस्त पळाली असं म्हणलं तरी बी अवघड ठरणार नाही मित्रांनो. मनापासून अभिनंदन रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वादळचं आहे. जरासं मन दुखावलं नक्कीच की पंचम Hindkesari sarja मैदानात पळताना बघायचा होता तो, कारण फायनल सुद्धा जबरदस्त त्यांनी पात्रता मिळवली होती, पण अनफॉर्च्युनेटली जो निकाल असेल पंचांनी दिला असेल तो बघूनच दिला असेल असं आपण मानून चालूया आणि त्या निकालाचं स्वागत करूया. त्या नंबर नंतर मित्रांनो याच कोरेगावच्या मैदानामध्ये मागच्या वर्षी सुद्धा ज्या बैलांना तिसरा क्रमांक पटकावला होता तोच बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur आणि त्याच्या जोडीला ह्यावेळी होता छत्रपती संभाजीनगरकरांचा राजा, म्हणजे विदर्भाचा राजा ज्यानं मैदान गाजवली ती इथं मोठी मोठी असा राजा आणि mathur आज एकत्र होते आणि तिसरा क्रमांक पटकवला त्यांनी. म्हणजे मथुरनं मागच्या वर्षी पाखऱ्या संगत पळून तिसरा क्रमांक पटकवला होता, यावेळी राजा संगती पळून राज केला आणि तिसरा क्रमांक पटकवला. नक्कीच आनंद आहे की mathur जबरदस्त पळाला दोन नंबर तासात आणि तिथं सुद्धा न, न भीता एकदम भुंगाट सुटलेली गाडी, पण नक्कीच swaraj आणि जलवा यांचं वर्चस्व राहिलं आणि ती एक नंबर राहिली. पण मथुरचा आणि जो आपला राजाचा पळ होता तो पण वाखाकण्याचा जोगा होता गटामध्ये आणि सेमीमध्ये सुद्धा जबरदस्त गाडी पळाली होती. म्हणजे नादच केला होता त्यांनी आणि खऱ्या अर्थानं नाद असतो, जिथं जिथं mathur जातो तिथं गर्दीत भयान असते आणि त्यामुळेच ते ब- बघण्याचा एक वेगळाच आनंद होता नक्कीच. त्यानंतर मित्रांनो मैदान जबरदस्त पार पडत होतं. अशाच मैदानामध्ये कळंबीकरांचा शंभू आणि लक्षानं सुद्धा मन वेधलं. खायाला सुद्धा मोठ्या मैदानाचा मोठा बादशाच म्हणलं तर अवघड ठरणार नाही, कारण हा वन बी एच के फ्लॅटचा हा सुद्धा मानकरी होता असा कळंबीकरांचा शंभू आणि लक्ष यांना चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं, पण गाडी जबरदस्त पळाली. त्यानंतर मित्रांनो मल्हार आणि माहिबे ही जोडी सुद्धा जबरदस्त पळाली, जी पाचव्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. तसेच जुळेवाडीकरांचा राजा आणि पक्षा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी हे सहाव्या क्रमांकावर आणि पतंग आणि भिवगडचा वजीर हे सातव्या क्रमांकावर आले. म्हणजे नक्कीच गाड्या सगळ्या जबरदस्त आलेल्या जुळून, म्हणजे फायनल फायनल सारखाच झाला, टशन झाला, पण कमी जास्त होत राहत. आणि इथं swaraj आणि जलवानं बाजी मारली जसं आपण म्हटलो. अनफॉर्च्युनेटली ज्या बैलाकडून आपल्याला खूप अपेक्षा होती, म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका, तुमचा माझा सगळ्यांचा लाडका असा दशम Hindkesari bakasur आणि त्याच्या जोडीला जबरदस्त पैरा होता मुरुमचा सुंदर, ज्यांनी गट जबरदस्त काढला, सेमीफायनल बी अगदी सुट्टा आणि काटा किर लढत देत काढला होता. फायनलला पण तसंच काहीसं वाटलं, पण गाडी कडनं लागली आणि तिथंच थोडासा गोल झाला असं म्हणलं तरी बी अवघड ठरणार नाही. म्हणजे ज्या दोन गाड्या फॉल झाल्या त्या दोन्ही गाड्या कडनच होत्या, एक नंबर तासात आणि जी का नऊ नंबर तासाला bakasurची गाडी होती आणि मुरुमच्या सुंदरची गाडी होती. अशा दोन गाड्या फॉल झाल्या, ते म्हणजे अर्जुन आणि पक्षाची गाडी दहा दहा सरकारची आणि दशम Hindkesari bakasurची आणि त्याच्या जोडीला मुरुमचा सुंदर हे होती त्याची. म्हणजे त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस दिलं गेलं या मैदानाचं. पण हरकत नाही मित्रांनो, Hindkesari गुलाल तर bakasurच्या अंगावर पडलेलाच आहे. म्हणजे नक्कीच ह्या वर्षीसुद्धा जबरदस्त परफॉर्मन्स bakasurचा आहे. आजारातनं उठून सुद्धा एवढ्या ताकदीनं त्यांनी गट सेमी काढला होता, फायनलला सुद्धा लढत दिली म्हटलं म्हणजे जर गाडी शेवटच्या टप्प्यातून फॉल नसती झाली तर नक्कीच दुसरा क्रमांक bakasurच्या नावावर होताच होता, यात काय वाद नाही मित्रांनो. पण आपण ड्रोनचे फुटेज जर बघितले तर नक्कीच bakasurची गाडी फॉल आहे असं स्पष्ट दिसते. त्यामुळं जो निकाल आहे तो आपल्या सगळ्यांना मान्य आहे असंच आपण म्हणून चालूया. पण नक्कीच मैदान जबरदस्त झालं आणि मैदान जबरदस्त गाजलं आणि पुन्हा एकदा कोरेगावच्या मैदानाला swaraj आणि जलवाच्या रूपातनं नवीन दोन चेहरे मिळाले. म्हणजे मागच्या वर्षी सुद्धा swaraj आणि लाडूच्या नावाने दोन नवीन चेहरे मिळाले होते, यावेळी swaraj आणि जलवाच्या नावाने नावाने दोन नवीन चेहरे मिळाले. त्यामुळं नक्कीच मनापासून अभिनंदन करावं वाटतं या जोडीचं सुद्धा, ज्यांनी आजच्या मैदानामध्ये मैदान गाजवलं. खऱ्या अर्थानं मैदान नक्कीच पारदर्शी झालं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. बऱ्याच प्रमाणात गाड्या जुळलेल्या, त्यामुळे काल फायनल उशीर झाला आणि त्यामुळे फायनलची रंगत आज वाटली. असं वाटलं फायनल दुसऱ्या दिवशी म्हणजे गर्दी कमी असेल, पण नाही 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 कोरेगावचं Hindkesari मैदान म्हणजे गर्दी तेवढ्याच मापात होती आणि गर्दी तेवढीच असल्यामुळं मजा आली फायनलला. आणि या मैदानामध्ये पुन्हा एकदा नवीन चेहऱ्यांना आपलं वर्चस्व गाज गाजवलं. जेवढ्याही गाड्या ह्यात सहभागी झाल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं, कारण Hindkesari गुलालासाठी तुमची धडपड नक्कीच तुम्हाला एक दिवस या यशासाठी पात्रता मिळवूनच देईल, यात काही वाद नाही मित्रांनो. कारण असं म्हणतात ना की आता थांबायचं नाही. नक्कीच पुन्हा एकदा अभिनंदन swaraj आणि जलवा या जोडीचं, ज्यांनी Hindkesari किताब स्वतःच्या नावावर केला. त्यासोबत जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असेल, मार्गरचं वादळ असेल, त्यानंतर मित्रांनो mathur आणि राजा असेल, त्यानंतर कळंबीकरांचं शंभू आणि लक्ष असेल, त्यानंतर मल्हार आणि महिबे असेल, त्यासोबतच जुळेवाडीचा राजा आणि पक्षा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी, पतंग आणि भिवगडचा वजीर असेल, bakasur आणि सुंदर असेल आणि त्यासोबत अर्जुन आणि पक्ष असेल, या सगळ्या गाड्यांचं मनापासून अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. राम राम. swaraj का जलवा.